आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS channel.
Solar कंपन्यांचे परभणीमध्ये कार्यालय सुरू करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केली मागणी. सोलार कंपन्यांचे कार्यालय सुरू करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने महावितरण कंपनीच्या परभणी कार्यालयासमोर चार ऑक्टोबर रोजी तीव्र आंदोलन करण्यात आले. राज्य व केंद्र शासनाने मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत म्हणून येथील शेतीला दिवसा वीज पुरवठा व्हावा व शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढावे म्हणून सोलारची योजना आणली आहे. या योजनेला प्रतिसाद देत शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत, पैसे भरले, शेताचे सर्वे झाले, पण शेतकऱ्यांचे पैसे भरून देखील पंप लावले जात नाहीत. यात शेतकऱ्यांचे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या कंपन्यांचा मनमानी कारभार थांबवायचा असेल तर परभणी जिल्ह्यात जेवढ्या कंपन्या काम करतात त्यांचे सर्व्हिस सेंटर येथे तात्काळ सुरू करण्यात यावे, अशी मागणी अधीक्षक अभियंता यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. लवकरात लवकर जर सर्व्हिस सेंटर सुरू झाले नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाभरात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संघटनेचे जिल्हाध्यक्ष किशोर ढके यांनी निवेदनाच्या माध्यमातून दिला आहे. यावेळी मोठ्या संख्येने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते व शेतकरी बांधव उपस्थित होते.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने एम एस सी बीच्या कार्यालयावर आम्ही ठिय्या लावलेला होता. एकीकडं मुख्यमंत्री म्हणतंय, सरकार म्हणतंय मागन त्याला सोलार, आणि परभणी आत्महत्याग्रस्तांचा जिल्हा असताना देखील शेतकऱ्यांनी सौर पंपासाठी नऊ नऊ महिने थांबलेले आहेत. पैसे भरून नऊ महिने, आठ महिने, बारा महिने थांबलेले आहेत, तरीसुद्धा कंपन्यांनी त्यांच्या शेतामध्ये पंप इन्स्टॉल केलेला नव्हता. म्हणून आज आम्ही इथं ठिय्या आंदोलन लावलेलं होतं. ए सी साहेबांना आणि मेडाच्या अधिकाऱ्यांनी दोघांनी आम्हाला लिखित पत्र दिलं की दहा दहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता सर्व कंपन्या आणि यांचे अधिकारी आणि शेतकरी यांच्यामध्ये बैठक लावण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये तोडगा जर निघाला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना इथंच रास्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.